श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका. तुमची मैत्री इनोव्हेटिव्ह रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनी मैत्रिणींना गौरीच्यालाच लागलेल्या आहे सुट्ट्या आणि आता मी जात आहे माझ्या आईकडे. तर त्याला लागलेल्या आहे सुट्ट्या आणि तो म्हणत आहे मला मामाकडे जायचं आहे. सगळे मुलं गे सगळे मुलं गेलेले आहे गावाला, मला खेळण्यासाठी कोणीच नाही, तर मला आता मामाकडे नेऊन दे. तर इकडे तुम्ही बघू शकता गौरीच्या बाबांची बिलकुल इच्छा नव्हती गौरीला पाठवायची, कारण तो आमच्या दोघांशिवाय कधीही एकटा राहिलेला राहिलेला नाही आहे. तर आमच्या दोघांची इच्छा नव्हती, त्यांची पण नव्हती आणि माझी पण इच्छा नव्हती आणि तो त्याच्या बाबाच्या अंगावर तर जास्तच आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, त्यांनी मला आम्ही गेल्यावरही त्यांना मला खूपदा फोन केला की त्याला सोबतच घेऊन ये, पण त्याची इच्छा होती राहण्याची. तर अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहे बस स्टॉपवर. तर बस स्टॉपवर तुम्ही बघू शकता नागपूर उमरेड या ठिकाणी बस आलेली आहे. त्यानंतर गौरीच्या पप्पांना केला आम्ही बाय आणि आम्ही बसलो बसमध्ये. बस ही आहे बस नागपूर उमरेड. आता ही बस डायरेक्ट जाणार आहे आदिलाबाद टू नागपूर. म्हणजे आता मला जायचं आहे इथे नागपूरला आणि तिथून हिंगणा माझ्या आईचं माहेर आहे, तर हिंगण्याला मला जायचं आहे. तर माझी बिलकुल इच्छा नव्हती, मी थोडी नर्वसच होती. आणि गौरीमध्ये तुम्ही बघू शकता गौरी किती खुश आहे, कारण त्याला जायचं होतं मामाकडे. तर मामाकडे जाण्यासाठी तो म्हणजे खूपच खुश होता. तर मग त्यालाच मी आता आईकडे नेऊन देत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने नागपूरच्या बस आम्ही बसमध्ये बसतो. तर बुट्टीपुरीच्या समोर तुम्ही बघू शकता किती या ठिकाणी ट्रॉफिक जाम होतं. तर पंधरा ते वीस मिनटं या आम्हाला इथनं झालं लेट, कारण खूप ट्रॉफिक जाम होतं. त्यानंतर पोहोचलो आम्ही नागपूरमध्ये. तर नागपूरच्या आतमध्ये आलेली आहे बस. तर इथनं मला आता जायचं आहे हिंगण्याला. तर आता मी इथे उतरणार आहे रहाटे कॉलनीला. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता रहाटे कॉलनीला मी उतरली आहे. इथून मला ॲटो पकडायचा आहे आणि ॲटोत बसून आम्हाला जायचं आहे मोर भवन म्हणजे बर्डीच्या बसस्टॉपवर. बर्डीच्या बसस्टॉपवर गेल्यानंतर तिथनं मला हिंगण्याची बस पकडायची आहे. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी मोरभवनमध्ये आलेलो आहे, म्हणजे बर्डीच्या बसस्टॉपमध्ये. हे पूर्ण बर्डीचं बसस्टॉप आहे. त्यानंतर या ठिकाणी पकडलेली आहे डायरेक्ट मी हिंगण्याची बस. तर तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमी म्हटलं खूप आणि गर्दी बसमध्ये देखील खूप अशी गर्दी होती, तरी इकडून आम्हाला सीट मिळाली, तर आम्ही दोघंही बसलो. तर हा आहे हिंगण्याचा रूट म्हणजे हिंगण्याचा रस्ता. तर या हिंगण्याच्या रस्त्याने भरपूरशा माझ्या आठवणी जुळलेल्या आहे. जेव्हाही मी या रूटनी येते तर पूर्ण माझ्या ज्या जुन्या मेमोरीज आहे म्हणजे पास्ट माझं पूर्ण माझ्या डोळ्यासमोर येत असते. कशाप्रकारे मी कॉलेजला गेलेली आहे, एक्झाम दिलेली आहे, त्यानंतर आम्ही शॉपिंगला आलेलो आहे, मौज मस्ती जेवढाही काही एन्जॉय केला, सुख दुःख सगळे मला एकदम पास्ट माझ्या डोळ्यासमोर येत असते. कारण कसं असते ना, आपलं माहेर आपण कधी विसरू शकत नाही. खूप अशा आठवणी आपल्या माहेर माहेरसोबत जुळलेल्या असते, म्हणजे माहेरचं जे आपलं गाव असते खूप आठवणी जुळलेल्या असतात. तर जेव्हाही मी ह्या रूटनी आले का माझ्या पूर्ण पास्ट माझ्या डोळ्यासमोर येतं आणि माझ्या आठवणी पूर्ण जाग्या होतात जुन्या आठवणी. त्यानंतर मी आलेली हिंगण्याला. तर हे आहे हिंगणा शिवाजी चौक, म्हणजे हिंगण्याचं बस स्टॉप. आणि इथनंच आता एकदम जवळ आहे माझ्या बस स्टॉपपासनं माझ्या आईचं घर. तर गौरीकला सगळं माहीत आहे, तर गौरीक समोरच गेलेला आहे. तर हे अगदी माझ्या आईच्या घरासमोर एक छोटंसं गार्डन आहे, तर गौरीक इथे खेळायला येत असतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी माझ्या आईच्या घरी पोचलेली आहे आणि ही आहे माझ्या भावाची मुलगी. तर यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच, तर नक्कीच तुम्ही बघा. तर अशा पद्धतीने मी पोचलेली आहे घरी.